नमस्कार मित्रांनो, शरद पवार, ठाकरे आणि काँग्रेसचा विचार पक्का, पण एकाच गोष्टीची येते अडचण. काय आहे ही अडचण आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाला रोखण्यासाठी महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष आणि काँग्रेस या तिन्ही पक्षात एकत्र निवडणूक लढवण्याबाबत प्राथमिक एकमत झाले आहेत. मात्र जागा वाटपाच्या मुद्द्यावरून आघाडीत मोठा भाऊ कोण यावरून तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. 2017च्या पुणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपाने मोठ्या फरकाने 97 जागा जिंकल्या व वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसने 42, शिवसेनेने 10 तर काँग्रेसने 9 जागा मिळवल्या होत्या. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस एक संघ होती आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली लढत होती. परिणामी यावेळेच्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादीच मोठा भाऊ असावा अशी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची भूमिका आहे. गेल्या 2 वर्षात राज्याच्या राजकारणात उलथापालथी झाली. शिवसेनेत मोठी फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे गटाची ताकद घटली, तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली मोठी फूट पडली. पुण्यात तर जवळपास 90% माजी नगरसेवक अजित पवार गटात गेले आहेत. यामुळे शरद पवार गटाची संख्या केवळ 3 ते 4 नगरसेवक पुरती मर्यादित झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे 9 पैकी 5 नगरसेवक भाजपमध्ये गेले आहेत. मात्र पुण्यात उद्धव ठाकरे गटाची काही प्रमाणात पकड टिकून आहेत. काँग्रेसकडे मात्र सध्या एक संतेचे स्वरूप आहेत आणि फुटीचा फटका अद्याप बसलेला नाही. या पार्श्वभूमीवर जागा वाटपाच्या मुद्द्यावरून तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीने मागील निवडणुकीत जागा कायम ठेवून उर्वरित जागा वाटप करावी अशी भूमिका मांडली आहे, तर शिवसेना आणि काँग्रेस आदलाबदलानुसार वाटप व्हावे अशी भूमिका घेत आहेत. काँग्रेसमधील काही नेते तर स्वबळावर लढवण्याचे संकेत देत आहेत. त्यामुळे पुण्यातील आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजप विरोधात आघाडी करणे तिन्ही पक्षांसाठी अपरिहार्य असेल तर मोठा भाऊ कोण आणि कोणत्या आधारावर जागा वाटप करायची यावरून आघाडीतील संघर्ष टोकाला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीचा एकत्र लढा शक्य होईल का याकडे पुणेकरांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.